वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असणार आणि आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाच्या प्रार्थना. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि सर्वात पहिले सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमची तर सकाळ झालेली आहे आता. तर बघूया आता काय काय तयारी झाली आणि दिवसभर काय काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करेनच. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला सुरू करूया आजच्या नवीन ब्लॉगला. तर आत्ता बसलोत मोदक करायला.
चला.
अर्धे तर झालेत, पेनात चढवले अर्धे मोदकांचा. निवदाचे मोदक आहेत ते. किती मोदक आई? एकवीस मोदक ना?
एक एक.
एकवीस मोदकांचा मोदक चढवलाय आणि आता बाकीचे मोदक करतोय.
तुला माहित नव्हतं.
आता आई बसली, मी आणि मोठी बहीण बसली मोदक करायला. आणि गोलू आणि त्रिशा तर अजून झोपले, ते उठले नाहीयेत. आणि बाबू पण झोपलाय हा अजून.
पटापट होतील आपण.
या तिकडे ठेव, व्हिडिओ चालू आहे, जरा शांत शिव्या द्या. कशा पण शिव्या नका देऊ.
व्हिडिओ चालू म्हणून दुकान
तू अजून छोटेच लाडू बनवते का?
इकडे दे, इकडे दे. नाही झालं. तू एवढं मोठं नको करू. बरं.
अरे हे होतं ते पालट का?
हा, सगळं सुका पीठ हातान, दोन हातान, तू दोन हातान पाच पाच सगळं पाच घर सगळं सगळं घे, मग मधून घे. चव ठेव ठेव तुला ती त्यातली वरणाला ठेव, वरणाला ठेव ना तुला टाक.
दिला दिला
हम्म. बघू. इकडे दे, इकडे दूध काला. हा, आता आता काय हम्म.
छान असा मोदक तयार आहे.
हा, हे बरोबर आला.
आई येतात ना मला मोदक? हो बोला.
हो येतात येतात.
आता हे पेना झाला एक, आणि आता एवढे मोदक पण झालेत अर्धे. आता बाकीचे राहिलेले करून घेतो आम्ही.
होतो का?
हा होत त्याच्यात.
बिटा बिटा निवडायचं आहे ना?
हा
बिटा बिटा निवडायचं आहे ना?
हा
मग हा काय
आता मोदक झाले की झालं ना सगळं.
काय बनवतस?
आता खीर चालू आहे इथे. खीर बनवते मी. अजून बिडा व्हायचा एवढा बिडा तर सोलून ठेवलाय, आता बिडा व्हायचा आहे. आणि आता भाज्या वगैरे निसतायत बाहेर. वरण झालंय आणि मोदक पण झालेत बनून. आता इथे खीर बनवते. काळ त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू बावरती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव.
ऐसा शंकर शोभे उमा वेळाला, जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लो राईच्या वल्लो बापावे झुलगा जय देव.
आरती
वाळू वार त्या कुरवंट्या येती, चंद्र
बागेमध्ये
येती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंचमन संद्रेवा बुद्ध्यात्मका वा करई स्वभाव करोन यद्यप सकल परस्मै नारायण हरि समर्पयम. अच्युतम केशवम राम नारायणम कृष्णदा.
आता बघू शकताय बाप्पांची स्थापना झालेली आहे, पूजा वगैरे आता झालेली आहे. हा माझा लुक आहे, तर कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.
मला ब्राऊन कलर आतमध्ये फाटलंय तुझं अजून.
आज मी मजेंटा कलरची साडी नेसलेली आहे.
आताच बघितलं.
तर आता जेवण वगैरे झालंय आमचं सगळं.
तिने विचारलं बाबीला, दिसणार नाही ना ते बाबी काय.
आणि बाप्पा बघा किती छान दिसतायत मस्त.
मागून रफू करायला पाहिजे.
आणि आता मखरला सुद्धा मस्त अशी शोभा आली आहे. कसा वाटतोय आमचा बाप्पा कमेंट करून नक्की सांगा. आई आतमध्ये बघ.
गुरु कधी आला? मला सांगितलं पण नाही.
अरे सकाळी आलतो मी घरी खाली, तू नव्हतीस आली.
हा, मी इथं गेलो.
काकीला दिला का प्रसाद? आप्पांना दे. काय बाबू आईला ताट कर.
ए बोलो.
काका काका
बोलू पप्पा, आप्पा चालले.
ही खोटी केली बघ.
का?
नाही. बाबा, आपण पाकिट काढलंय, आपण पाकिट काढलंय. प- पत्ता खेळायला का पैसे पैसे?
ते खासू नको. दीदीला सुटत नाही पैसे.
जाऊ दे, चला नंतर.
घरी आल्यावर घे सुट्टा नाही.
सुट्टा नाही ना.
Bye bye. मी पाय पडेल. बरं आहे चल. बरं नाही काय.
कुठे झाला?
चालू सांग.
कुठे काय पडलास?
काय पडला?
पडलास?
आहे काय?
आहे का?
माझ्याला बोल जरा पाहिजे.
मम्मी नाही सांगणार.
नको.
मम्मी पण नाही.
नको येऊस.
आम्हाला आणणार एकच माणूस आहे आता.
कोण कोण?
चला, Bye bye.
Bye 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 bye.
या. ये. चला.
बाबू टाटा, बाबू टाटा.
चला, या बरं.
परत पाय पडायचं.
जरासं ओरडला ना तो.
बघतोय बघ असा.
आणि
निवा आहे आतमध्ये.
परेल पोराच्या पाठी ही सगळी वाला आली ना.
प्रसाद घे होईन.
घेतलं का तुझं?
हा.
नंतर कले काढून ठेवू ना पाण्यात.
कसल्या कळ्या आहेत त्यात?
याच्या आपल्या सगळ्या रात्रीच्या.
हा.
त्या उद्याला होतील ना?
हा.
हं? तर ठेवू काढून मी.
राहू दे, ठेवीन मी.
ती देत नाही ना तिकडे ठेव ना, तिकडे ठेव ना. तिकडे ठेव ना, आणि मग तो हे देत नाही आळूची पण.
काय? तेवढं बघत राहिलं.
कोणाकडे?
आतू आहे ना?
कोणाकडे आलास तू? कोणाकडे आलास? कोणाकडे आलास? बोलतो का तू? नाही बोलत अजिबात नाही.
आतू बोल, आतू बोल.
कन्फ्युज झालं.
आणि
हा आली.
माझ्या नाही या साला.
आता सगळे बसले शेंगा खायला. गोलू पण बसला शेंगा खायला. गोलू तर सकाळपासून दिसलाय की नाही शूटमध्ये काय माहिती. गोलू काय खातस? शेंगा. आता याच्यानंतर काय येणार आहे? मक्के. जागा ठेवा पोटात मक्का खायला.
हाय गाईस, सगळ्यांनी या मके खायला.
त्रिशा काय काय खाल्लास आज? काय काय खाल्लास सांग. मोदक खाल्ला. आणि इकडे बघ ना माझ्याकडे. शेंगा. ते शेंगा आत्ता खाल्ल्या, सकाळपासून काय काय खाल्लास? हा मोदक नाही खाल्लेस?
खीर, पुरणपोळी,
हा
वरण भात,
हा.
पापड, शेव, लोणचा, पाणी,
लोणचा,
पा- पाणी नाही पिलास का?
थंडा पिला.
एक ग्लास पिलाय. एवढूसा पाणी पितात एक सकाळपासून एक ग्लास. गोलू तू काय काय खाल्लास सांग सकाळपासून?
चॉकलेट खाल्ली.
हा
पेढे चोरून चोरून खाल्ले.
हा पेढे किती खाल्ले सांग सकाळपासून, मोजून सांग. पाच पेढे खाल्लेस. आणि चॉकलेट? चॉकलेट तीन. नक्की का? बघा मोजून मी चॉकलेट किती राहिल्यात.
बाबा खतरनाक, एकावर एक, एकावर एक, एकावर एक.
कोणी?
बाबूनी.
बाबूनी का? त्याने पण चॉकलेट खाल्ली?
पेढे इथून चोरून.
<laughs>
पप्पांनी पप्पांनी कसे चोरले?
इकडे जाऊन पाठी
पप्पा माहित का इकडे बघा. मी बोललो काय चाललंय तुमचं? काय नाही का असे खायला लागले. नंतर मी आईला बोलवला. आईने सगळे पेढे घेतले.
अरे
चेंज करणार,
लुक चेंज करणार. आणि नाचाया थोडासा सगळ्यांनी, नाचूया आता थोडासा.
माझा पोरगा मस्त नाचला असता, बिचारा झोपला आता.
त्याला का झोपवलास मग?
त्याला झोप आली.
मला
माझारी बसलाय विश्वाचा राजा, शोभून दिसतोय गणपती माझ्या गाली हक्काचा.
आता हे खाता असं इकडं.
बाबा झाला.
हा मग आता नंतर असं थोडंसं असं ना.
हो, कसा व्हिडिओ काढतो ना.
मम्मी.
बस बरं.
काय गं? आता वाजले रात्रीचे बारा आणि आता रात्रीची आरती घेतोय आता. या सगळे आता आरतीला, आरती सुरू करूया.
मंगलमूर्ती
मोरया.
सुखकर्ता
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जगाची, सर्वांगी सुंदर कामना पूर्ती, जय देव जय देव.
तुला नको लोक. लंबोदर पीतांबर वंदना.
रत्न पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी.
विठ्ठले माझे माऊली रे, इंद्रावरी करा, इंद्रावरी करा, ठेवणी वाट मी पाहे, ठेवणी वाट मी पाहे. हे हो विठ्ठले माझे माऊली रे, हे हो विठ्ठले माझे माऊली रे.
नाही.
का?
हा मावशी, काय
चाली बिलकुल नाही.
काय?
झालं? तुला काय झालं?
नाही खेळत, नाही खेळत, नाही खेळत, नाही.
ही घाबरली.
मला काय झालं रोज?
हा, घाबरलो मी.
चालेल नाही, चालेल नाही.
आईला औषध आणले, आईला औषध आणले.
बोलते मी, मान्य करते, मी घाबरलो.
मग घाबरली.
अरे काय तर कान दुखतं.
घाबरलो मी, मान्य करते, मला नाही खेळायचा.
काय घाबरली? पत्ते करते.
काय झालं काय?
घाबरली.
का
मला नाही
चालेल नाही का बाई?
चाले नाही घ्यायचंय?
चाली खेळत, बिलकुल नाही.
का?
तिला तिची कॉईन प्यारी आहे.
चाली नाही खेळत.
ते मला झोपायचं.
तीन पत्ते तर तीन पत्ते,
चल उघड.
तीन पत्ते तर तीन पत्ते.
खेळ नको, चालेल.
हा.
साडी आम्हाला खेळताच येत नाही, मला पण येत नाही.
ठरले तू, ठरली तुला येतं का?
हारली म्हणून नाही खेळत.
आई, माझा आज एक पण पत्ता खेळ नाही.
बरं झालं असं ना.
नुसती साधी
पाया पड देवाला.
काय नाही, माझा भारी आहे, ठेव.
अरे बघ.
साधी खेळत होतो तेव्हा पण नाही. नाही बघ.
मामा जिंकलं बघ.
पण मला पत्ता नाही दिला तो.
तुझा दुसरा डाव आहे.
हे भारी दिलं.
ए, मला पण राणीच आहे, मला पण राणीच आहे.
यापेक्षा भारी आहे तुझा. हे गेली.
एक्का.
ए त्या काहीच नाही मला.
मग आता साधे गेले असते तर.
तुला काय आहे?
दोन एक्का.
दीदीचा
जीत गई
कधी
ना.
साली.
कधीतरी मला आलेला एक तरी काहीतरी.
तू पाया पडलीस का सकाळपासून?
खूप वेळा पाया पडले.
खूप वेळा नसते पाय पडले.
मी जयला डाव भेटला असता.
देवा परमेश्वरा, सगळे पैसे गेले.
टाक चल दीदी.
डाव डाव.
ए, तू ही नको घेऊ.
माझे मांड ना.
मांडलं.
घे चल.
मी मांडलं.
मी बोलायचं असतं.
सकाळी बारका बा- बारकी मामी पण येईल का मामाच्या वाटी? हो, कंटाळा आलाय.
ओके.
किती वाजले आता?
बघा.
एक वाजले.
गेल्या वर्षी इथून डबा मामाला
चल.
एक वाजला एक.
होतं, मग घरी काय करत होती दोन वाजेपर्यंत? किती घाई घाई नेलत.
ए काय
काय काय काय पडलीस?
काय
मी तिसरा.
एक का
तिसरा काय आहे?
झोप आली.
अरे,
राऊंड आहे, राऊंड.
दोन आठ.
राऊंड बारी.
काय असतं राऊंड?
हो, राऊंड आहे का नाही माझा?
तर आत्ता वाजलेत एक आणि आता थोडा टाइमपास करतो
राऊंड नसतं, राऊंड नाही करायचं.
का?
पोरांसोबत आता.
यांच्याकडे वेगळीच पद्धत आहे का शिवकरवाल्यांची?
आणि चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.
राऊंड बिऊंड नाही करायचं.
कलर आणि फक्त जोड घेता ना तुम्ही, राऊंड नाही घेत ना?
तर आता थोडा वेळ इथे टाइमपास करतोय आणि नंतर मग नंतर झोपायला जाणार.
का असं?
तर आता बाकीचं उद्याचं उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तुम्ही.
तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.
जिंकलो.
कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढ अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye. Bye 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 bye. चिमणी चिमणी.